रामायण, रामानंद सागर यांची रामायण मालिका. टीव्हीवर येणाऱ्या या मालिकेनं जेवढं यश मिळवलं तेवढं यश आजवर कुठल्याही टीव्ही मालिकेला मिळालेलं नाही. रामायण मालिका सुरू होण्याच्या आधी लोक टीव्हीची पूजा करीत होते, टीव्ही समोर नारळ फोडत होते आणि नंतर मोठ्या भक्तिभावानं टीव्ही समोर बसत होते आणि तेवढ्याच श्रद्धेनं रामायण ही मालिका पाहत होते. शहरातील रस्ते आणि गल्ल्या निर्मनुष्य होत होत्या. कर्फ्यू पुकारला जावा असा सन्नाटा सगळीकडे असायचा. घराघरातून ऐकू यायचा फक्त रामायण मालिकेचा आवाज. या मालिकेमध्ये अरुण गोविल यांनी श्रीरामाची भूमिका साकारली होती. अरुण गोविल हे कलाकार असले तरी लोक त्यांच्यात श्रीराम पाहायचे. एवढी श्रद्धा रामावर आणि तेवढी श्रद्धा अरुण गोविल यांच्यावर सुद्धा. श्रीराम आणि अरुण गोविल हे वेगवेगळे आहेत असं कोणाला वाटायचंच नाही. आजही लोकांच्या मनामध्ये तीच प्रतिमा आहे. या रामायण मालिकेमुळं अरुण गोविल लोकांच्या घराघरात आणि लोकांच्या मनामनात पोहोचले. प्रचंड अफाट अशी लोकप्रियता अरुण गोविल यांना मिळाली. टीव्हीच्या पडद्यावर अरुण गोविल श्रीरामाच्या भूमिकेत असले तरी शेवटी ते एक कलावंत होते, ते एक माणूस होते आणि माणूस म्हणूनच त्यांचं आयुष्य ते जगत होते. त्यांच्या खाजगी आयुष्यात ते सिगारेट ओढायचे, पार्ट्याही करायचे. कलेच्या दुनियामध्ये हे सगळं नॉर्मल मानलं जातं. रामायण मालिकेतील श्रीरामाची भूमिका करायला सुरुवात केल्यापासून मात्र त्यांनी स्वतःवर काही बंधनं घातली. सिगारेट ओढणं त्यांनी बंद केलं, पण तरी सुद्धा अधूनमधून आणि लपून छपून ते सिगारेट ओढायचे. त्यानंतर दक्षिणेतल्या एका सिनेमामध्ये ते बालाजी म्हणजे बालाजी देवाची भूमिका करीत होते. खूप मोठा सेट उभा होता आणि सेटच्या चारही बाजूला पडदा लावलेला होता. एके दिवशी जेवण झाल्यानंतर अरुण गोविल एका कोपऱ्यात गेले. इकडं तिकडं पाहिलं, कोणी आपल्याकडे पाहत नाही याची खात्री त्यांनी केली आणि तिथं लपून छपून सिगारेट ओढू लागले. याच वेळी तिथं एक साऊथ इंडियन माणूस आला. त्याला श्रीरामाची भेट घ्यायची होती. श्रीरामांची प्रतिमा डोळ्यात साठवून तो अरुण गोविल यांना भेटायला आलेला होता आणि समोर तेच अरुण गोविल सिगारेटचा धूर काढत होते. त्याला धक्का बसला. हे चित्र त्या व्यक्तीला पाहावलं नाही. तो म्हणाला, अहो आम्ही तुम्हाला देव मानतो आणि तुम्ही हे काय करीत आहात?
अरुण गोविल म्हणतात, मला त्यावेळी स्वतःचीच लाज वाटायला लागली की हा माणूस आपल्याबद्दल काय विचार करतोय आणि जर हा माणूस विचार करतोय तर बाकीचे पण आपल्याबद्दल असाच विचार करीत असतील. तेव्हापासून मी सिगारेट आजपर्यंत ओढली नाही. एका चाहत्याच्या एका वाक्यामुळं त्यांनी हातातली सिगारेट फेकून दिली, अगदी कायमचीच. पुन्हा त्यांनी कधीही सिगारेटला हात लावला नाही. मित्रांनो, अशाच पद्धतीचे वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नव्या किस्स्यासह. नमस्कार.